पदं ही आरक्षित आहेत 175 पैकी 47. त्यामधून 24 पदं, सरपंच पदं ही महिलांसाठी आरक्षित असतील. म्हणजे 24 महिला ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातून निवडून आलेल्या असतील. आणि शेवटचा प्रवर्ग म्हणजेच राहिलेल्या, जे उरलेले असतील ते खुला सर्वसाधारण सरपंच पद तिथं असतील. ती उरलेली आहेत 105 ग्रामपंचायती. आणि त्यामधून मग 50% महिला म्हणजे 53 ह्या आरक्षित असतील. त्यापैकी 11 महिलांसाठी आरक्षित असतील, म्हणजे 11 ठिकाणी महिला SCच्या सरपंच असतील अनुसूचित जातीच्या. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित सरपंच पद आहेत दोन, एकूण दोन तालुक्यातून. दोनमध्ये मग 50% म्हणजे एक जागा ही महिला सरपंच असेल अनुसूचित जमाती म्हणजेच ST category. तिसरा जो प्रवर्ग असतो तो आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग.